आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
कल्याण महानगर पालिकाच्या समोर बेमुद्दत धरणे आंदोलन. सहजीवन रेसिडेन्सी येथील रहिवाशांच्या दहा वर्षापासून रखडलेल्या हक्काच्या मागण्यांबाबत प्रशासनाकडून त्वरित दखल घेण्यासाठी बेमुद्दत धरणे आंदोलन करण्यात आले. प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.
अनधिकृत अशी पायवाट त्यांनी आमच्या इथून ठेवलेली आहे. आमच्या इथे जो बऱ्याच इथे बऱ्याच दिवसापासून रेंगाळलेला महानगर गॅसचा पाईपलाईनचा प्रश्न असू देत किंवा रस्त्याचा प्रश्न असू देत, हा आम्ही के डी एम सीकडे वारंवार मागला, खासदारांकडे, लोकप्रतिनिधींकडे आणि महापालिकेकडे आम्ही वारंवार या विषयावरती चर्चा केलेली आहे. परंतु आजही रहिवाशांना, आजही जवळपास बाराशे रहिवाशांना याचा न्याय मिळत नाही आहे. त्यामुळे आज सगळ्यात शेवटी के डी एम सीला शेवटची विनंती करून आम्ही ह्या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आजपासून आम्ही बेमुदत उपोषणाला बसत आहोत. आमच्या भगिनी ज्या आहेत, आमचा महिला वर्ग जो आहे तो आजपासून दोन दिवसाचा ठिय्या आंदोलन, धरणं आंदोलन हा महापालिकेसमोर करणार आहे.